धम्मरत्न मित्रमंडळ हडको छत्रपती संभाजीनगर येथे भव्य संगीतमय सम्यक विचार प्रवर्तक बुद्ध पहाट कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना पूजनीय भंते करुणानंद महाथेरो कोषाध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या सुमधुर वाणीतून धम्मदेशना देण्यात आली. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते दौलत खरात, रतनकुमार पंडागळे, जनार्दन मस्तके, सासो खंडाळकर, डॉक्टर शेखर मगर, ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा धम्मरत्न मित्रमंडळाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे, उत्तम खरात यांची विशेष उपस्थिती होती. हा बुद्ध पहाट कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मित्रमंडळाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे, उपाध्यक्ष मिलिंद दाभाडे, सचिव एकनाथ पाखरे, प्रवक्ता विलास पांडे, निमंत्रक रमेशभाई वानखेडे, उत्तम जाधव, यशवंत दाभाडे, संतोष सोनवणे, वामन काबळे, प्रकाश पाखरे, रामकिसन शिंदे, अशोक सूर्यवंशी, अभिजित सोनवणे, जग्गू दाभाडे, मुकुंद घोरपडे, सिद्धार्थ चौरपगार, CP Patil, Anand Borde, Dhammapal Wankhede यांनी परिश्रम घेतले. बुद्ध पहाट कार्यक्रमाचे धम्मपालन गाथेने समारोप करण्यात आला. आभार प्रदर्शन मंडळाचे सचिव एकनाथ पाखरे यांनी केले.
आज तथागत भगवान गौतम बुद्धाच्या इथं बौद्ध पहाट ही धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. यामध्ये बुद्ध, भीम यांची गीतं सादर केलीच केली, परंतु प्रबोधनात्मक गीतं सुद्धा सादर केली आणि त्यामुळं बरेचसे या परिसरामध्ये राजमुद्रा चौकामध्ये आत्ताच प्रवक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सर्व राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंत्या असतील, स्मृतिदिन असेल, तर हा साजरा करण्याचा उद्देश म्हणजे की त्यांच्या कार्याचा गौरव हा झाला पाहिजे आणि बुद्धाच्या वाटेवर आपण चालतो आहोत. आज भारत देशामध्ये महाबोधी महाविहार हे मनुवाद्याच्या ताब्यात आहे आणि ते मुक्त व्हावं यासाठी संघर्ष चालू आहे. पूर्ण विश्वामध्ये बुद्धाचं नाव आहे आणि बुद्धाच्या या धर्तीवर आपल्याला म्हणजे जसं सांगितलं जातं की हिंदूची जी मंदिरं आहेत तिथं हिंदूच्या ताब्यात आहे, जैनाची मंदिरं जैनाच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनचे जे चर्च आहेत त्यांच्या ताब्यात आहेत, मुस्लिमाच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहेत. मग बुद्धाचं मंदिरच का म्हणजे हिंदूच्या ताब्यात असावं? आणि त्यासाठी जो लढा चालू आहे त्या लढ्याला आज या धम्मरत्न मित्र मंडळाने ठराव घेऊन जाहीर असा पाठिंबा दिला आणि केंद्राला सांगितले, सूचना दिलेली आहे की लवकरात लवकर या बौद्धाचं मंदिर, बौद्ध विहार जे महाबोधी विहार आहे हे त्यांच्या ताब्यात देण्यात यावं आणि भिक्खूच्या ताब्यात द्यावं. आणि म्हणूनच असं प्रबोधनात्मक धम्मरत्न मित्र मंडळ हे कार्य करत आहे आणि तुम्हा सर्वांना पावन बौद्ध पौर्णिमेच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.